तुमचा भाऊ जोपर्यंत जिवंत आहे ना, तोपर्यंत तुमच्या बहिणीला माहेर आहे. तुम्हाला एकुलता एक उमरा आहे चपल्या सोडायला, तो म्हणजे फक्त भावाचा. ज्या दिवशी तुमचा भाऊ मरेल, कोण कोणाचं आहे? ती भावाची पोरं, तो परिवार. कितीही श्रीमंत असू दे, पण कोणच कोणाचं नसतं. उगाच म्हणून पदर नाही लावत माई माऊल्या डोळ्याला. आपला भाऊ बहिणीवर किती प्रेम करतो, हे जिचा भाऊ माहेरातनं मरण पावतो ना, हे तिला विचारा. ती कधी माहेरात गेली ना, ती फक्त भावाचा फोटो बघते, आठवण राहते तिला. एका आईची दोन लेकरं आहे आपण, किती प्रेम होतं. एका ताटात जेवत होतो, सोबत खेळत होतो, लय मजाक मस्ती करायचो. पण तो डोळ्यासमोर असलेला भाऊ आज फोटोत दिसतोय. किती वेदना असतील त्या बहिणीची, किती वेदना असतील त्या आईची.